कैरीचं लोणचं म्हटलं की कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार आणि त्यातल्या त्यात घरगुती जर हे लोणचं असेल ना तर क्या बात. तर असंच हे कैरीचं आंबट तिखट आणि चटपटीत असणारं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण पाहणारच आहोत. आणि त्यासोबत हा व्हिडिओ मी भरपूर टिप्सही तुमच्याशी शेअर केलेला आहे, त्यामुळं शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and लाईफस्टाईलमध्ये. आता लोणच्यासाठी kairi घ्यावी कोणती, तर या कैरीचे प्रकारसुद्धा म्हणजे लोणच्यासाठी ज्या कैऱ्या येतात त्याचे भरपूर असे प्रकार आहेत. त्याच्यामधली कोणतीही kairi तुम्ही घेऊ शकता, पण घेताना एक काळजी घ्यायची की ती पूर्ण पक्की झालेली असावी, म्हणजेच ती कोवळी नसावी, कडक असणारी गर्द हिरव्या रंगाची अशी kairi आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्ही पिकलेली kairi किंवा लूज पडलेली, मऊ पडलेली अशी kairi जर घेतली तर लोणचं पटकन खराब होतं, त्यामुळं कडक असणारी kairi आपल्याला घ्यायची आहे. आता बाजारातून kairi घरी आणली की रात्रभर तिला भिजत ठेवायचं, म्हणजे याच्या वरचा जो काही चीक आहे तो पूर्ण निघून जातो आणि 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्यातनं ही kairi धुवून बाहेर काढायची आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ अशी पुसून घ्यायची, म्हणजे याच्यावर जे काही पाणी आहे ते पूर्ण पाणी आपल्याला घालवून घ्यायचं आहे. पूर्ण कोरडी kairi आपल्याला घ्यायची आहे. समजा थोडं जर याच्यामध्ये पाणी राहिलं या कैरीवरती तर काय होतं की लोणच्याला पटकन अशी बुरशी लागते, त्यामुळं ती व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची. तर इथं मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि पूर्ण अशी kairi मी स्वच्छ करून घेतलेली आहे. जो काही कैरीच्या वर चीक असतो तो पूर्ण आता मी काढून घेतलेला आहे. तर 3 किलो कैरीचं लोणचं आपण इथं घालणार आहोत. नगामध्ये म्हणाल तर या टोटल 13 कैऱ्या आहेत. आता या स्वच्छ केलेल्या कैऱ्या आपल्याला फोडून आणायच्या आहेत. घरी जर तुमच्याकडे अडकित्ता असेल तर तुम्ही अडकित्त्यावरती असं कट करून घेऊ शकता, कारण विळी किंवा सुरीवरती या कैऱ्या सहजासहजी अशा फुटल्या जात नाहीत किंवा ज्या कैरीवाल्याकडून आपण kairi घेतो तर त्यांच्याकडे हा अडकित्ता असतो आणि ते आपल्याला किलो पाठीमागं 10 ते 20 रुपये घेऊन या कैऱ्या आपल्याला फोडून देतात. तर अशा मी कैऱ्या ज्या कैरीवाल्याकडून घेतलेल्या आहेत तर त्यांच्याकडूनच या मी फोडून आणलेल्या आहेत. तर मध्यम आकाराच्या अशा मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी आपण फोडून आणल्याच्या नंतर कोयीच्या आतमध्ये असं बी असतं, ते बी पूर्णपणे आपल्याला फोडींपासून वेगळं काढून घ्यायचं आहे. नाहीतर मग काय होतं की फोडताना त्याचा बऱ्याचदा असा भुगा झालेला असतो आणि कोयीच्या आतमध्ये असं थोडंसं काळपट झालेलं असतं, त्यामुळं लोणचं जे आहे ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं या प्रत्येक फोड ही सुती कापड्यानं व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची. आणि अशा स्वच्छ केलेल्या फोडींना आता हळद आणि मीठ आपल्याला लावून ठेवायचं आहे. आता या बुटीमध्ये आम्ही सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत आणि जे काही आपण पातेलं किंवा भांडं याच्यासाठी वापरणार आहोत तर ते भांडं पूर्ण असं कोरडं असलं पाहिजे. तर आता याला मी मोठं मीठ वापरणार आहे. साधारणतः मी इथं 3 मोठे चमचे हे मोठं मीठ घेतलेलं आहे. बारीक मीठ जर वापरणार असाल तर टोटल याच्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे मीठ वापरायचं आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे, साधारणतः 4 मोठे चमचे इथं मी हळद वापरलेली आहे. 3 किलोसाठी इतकी हळद पुरेशी होते.
त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हळद आणि मीठ लावल्याच्या नंतर ह्याला आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे किंवा तुमच्याकडं वेळ नसेल तर अगदी 5 ते 6 ताससुद्धा याला मुरवत ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. मिठाचं ह्या फोडींना भरपूर असं पाणी सुटतं आणि व्यवस्थित अशा ह्या हळद मिठामध्ये मुरल्यामुळं आपलं लोणचं टिकायलासुद्धा मदत होते. तर मी रात्रभर काही ठेवलं नाही, पण 5 ते 6 तास मी अशाच ह्या फोडी मुरवत ठेवल्या होत्या आणि व्यवस्थित मुरल्या जाव्यात म्हणून ह्या एका बुट्टीमध्ये ज्या फोडी होत्या त्याच्यातल्या थोड्या दुसऱ्या बुट्टीमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता इथं तुम्ही पाहू शकाल की भरपूर सारं या फोडींना आता पाणी सुटलेलं आहे. हे पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे किंवा ह्या फोडी अशाच उचलून एखाद्या चाळणीमध्ये तुम्ही निथळायला ठेवू शकता. तर आता हे सगळं पाणी मी याच्यातलं काढून घेणार आहे आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती फॅनच्या हवेखाली ह्या फोडी आपल्याला 5 ते 6 तासासाठी सुकवून घ्यायच्या आहेत. उन्हामध्ये जर सुकवणार असाल तर अगदी 1 ते 2 तास याला कडक ऊन द्यायचं आहे. अगदी कोरड्या ह्या फोडी करायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं की तुम्ही कोरड्या जर ह्या फोडी केलात तर ह्याच्या आतमध्ये मसाला शिरत नाही. त्यामुळे थोड्याशा अशा ओलसर ठेवायच्या आहेत. अगदी फॅनच्या खाली 5 ते 6 तास पुष्कळ होतात. तर ह्या फोडी मी अशा सुकवून घेतलेल्या आहेत. आता लोणच्याचा मसाला आपण तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी इथं मी मोहरीची डाळ अशी बाजारामध्ये भेटते बघा, म्हणजे सालं काढलेली अशी ही मोहरीची डाळ आपल्याला वापरायची आहे. 3 किलोसाठी 300 ते 350 ग्रॅम आपल्याला ही डाळ वापरायची आहे. एखाद्या पॅनमध्ये थोडंसं आपण याला भाजून घेऊयात, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे ते निघून गेलं पाहिजे आणि थंड झाल्याच्या नंतर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता पुढचे मसाले आपण याच्यासाठी काय काय लागणार आहेत ते बघूयात. मेथीदाणे 2 छोटे चमचे, दालचिनीचे तुकडे 2 घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लवंग 15 ते 20, काळी मिरी 15 ते 20, 2 छोटे चमचे बडीशेप, 3 चमचे हिंग आणि 6 चमचे मोठे मीठ इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे इथं 2 चमचे, कारण हळद आपण मुरवत टाकताना भरपूर सारी टाकली होती. लसूण घेतलेली आहे अर्धी वाटी आणि हे लाल तिखट आहे ते 150 ते 200 ग्रॅम आपण घ्यायचं आहे. मसाला आता हा भाजून घेऊयात. चांगला मसाला भाजलेला आहे. आता ही मोहरीची डाळ जी आहे ती पूर्णपणे अशी गार झालेली आहे. 2 ते 3 बॅचमध्ये ही डाळ अगदी 3 ते 4 सेकंदासाठी मिक्सरला थोडीशी फिरवून घ्यायची आहे, जास्तही बारीक करायची नाही. तर अशा पद्धतीनं ही मोहरीची डाळ आता पूर्ण वाटून झालेली आहे आणि त्यानंतर हे मसाले आपल्याला असेच पावडर करून घ्यायचे आहेत. मसालासुद्धा पूर्ण गार झाल्याच्या नंतर वाटून घ्यायचा आहे. 3 किलो कैरीसाठी आपण इथं 1 किलो तेल वापरलेलं आहे. हे तेल धूर येईपर्यंत म्हणजे कडकडीत धूर आला पाहिजे इतपत आपल्याला ते तापवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कोमट झालं की त्याच्यातलं अर्धा किलो तेल हे मसाला मिक्स करण्यासाठी आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये सुरुवातीला टाकलेला आहे मी हिंग. कोमट तेलामध्ये टाकला की व्यवस्थित तो असा भाजला जातो. आणि त्यानंतर हे पावडर केलेले मसाले याच्यामध्ये घालूयात.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर मोहरीची डाळ जी आहे ती याच्यामध्ये घालूयात आणि थोडंसं तेलाला गार करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. खार जास्ती हवा असेल तर मोहरीची डाळ तुम्ही आणखीन याच्यामध्ये घालू शकता, पण एवढी मोहरीची डाळ ही 3 किलोसाठी पुष्कळ होते, भरपूर असा याचा खार होतो. आता बघा तेल थोडंसं गार झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी घातलेली आहे लाल मिरची पावडर. ही तिखटही आहे आणि याला कलरसुद्धा छान असा येतो. अगदी 2 छोटे चमचे याच्यामध्ये घातलेली आहे हळद. इथं तुम्ही हळद नाही घातली तरीसुद्धा चालू शकते, कारण मुरवत ठेवताना भरपूर हळद घातलेली आहे. शक्यतो लोणच्यासाठी घरगुती हळदीचाच वापर केला जातो, त्यामुळे लोणचं टिकायला सुद्धा मदत होते. लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत अर्धी वाटी आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण मोठं मीठ घालणार आहोत. 6 मोठे चमचे इथं मी मीठ घातलेलं आहे. बारीक मीठ जर तुम्ही वापरणार असाल तर याच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ तुम्हाला घालायला लागेल, पण बारीक मीठ घालताना ते थोडंसं तव्यावरती असं परतून घ्यायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचं. आता इथं बघा किती छान असा कलर आलेला आहे, भरपूर असा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला जो आहे ते पूर्ण गार होऊन द्यायचा आणि त्यानंतरच ह्या फोडींवरती आपल्याला ओतून घ्यायचं आहे. हलवायला थोडंसं बरं पडतं म्हणून ह्या 2 बुट्टींमध्ये हे मी काढलेलं आहे. व्यवस्थित असा मसाला सगळ्या फोडींना लागला जातो. तर आता याच्यावरती हा गार झालेला मसाला घालून घेऊयात. जरा जरी कोमट राहिला हा मसाला तरीसुद्धा लोणच्याला बुरशी येऊ शकते, त्यामुळं ही टीप इथे एक लक्षात ठेवायची की पूर्ण गार होऊन द्यायचं तेल आणि मगच घालायचं. भरपूर सारा मसाला याच्यावरती मी घातलेला आहे आणि चांगला असं मिक्स करून घेऊयात. प्रत्येक फोडीला हा मसाला व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे. आता हे दुसऱ्या बुट्टीमध्ये मी थोडंसं जे काढलं होतं फोडी तर त्याच्यावरती सुद्धा मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लोणचं घालताना नेहमी मेच्या शेवटच्या आठवड्यात असं घालायचं, म्हणजे तोपर्यंत एखादा तरी वळवाचा पाऊस पडून गेलेला असतो आणि तो पाऊस ज्या कैऱ्यांना लागलेला असतो तर त्यानंतर जे आपण लोणचं घालतो तर ते लोणचं वर्षानुवर्ष टिकतं. त्यामुळं एखादा पाऊस पडून द्यायचा आणि त्याच्यानंतर ज्या बाजारात कैऱ्या येतात तर त्या कैऱ्यांचं लोणचं आपल्याला घालायचं आहे. आता लोणचं आपलं घालून झालेलं आहे, पण पटकन बरणीमध्ये भरायची घाई करायची नाही. याला सुती कपड्याने असं झाकून द्यायचं 5 ते 6 तासासाठी आणि त्यानंतरच आपल्याला हे बरणीमध्ये भरायचं आहे. शक्यतो लोणचं भरण्यासाठी अशी काचेची बरणी वापरायची. लोणचं छान असं याच्यामध्ये टिकून राहतं. तर ही बरणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर कडकडीत उन्हामध्ये चांगली अशी वाळवून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये लोणचं भरायचं आहे.
किती सुंदर कलर आलेला आहे पहा. बघता क्षणीच असं वाटतं की याच्यातली एक फोड उचलावी आणि पटकन तोंडात टाकावी, इतकं सुंदर हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे बरणीमध्ये भरल्याच्या नंतर तापवून गार केलेलं अर्धा किलो तेल शिल्लक आहे ते याच्यावरती ओतायचं. म्हणजे ह्या फोडी ज्या आहेत ह्या तेलामध्ये पूर्ण अशा भिजल्या गेल्या पाहिजेत, बुडाल्या पाहिजेत, इतपत आपल्याला तेल याच्यावरती ओतून द्यायचं आहे. साधारणतः पाव इंच तेल याच्यावर आलं पाहिजेत, इतपत तेल आपल्याला ओतायचं आहे. तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पाहत असाल की पाव इंच तरी तेल याच्यावर आलेलं आहे. एवढं तेल आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे लोणचं याने टिकायला मदत होते. या बरणीमध्ये लोणचं भरून झालं की पटकन याला झाकण घालायचं नाही. साधारणतः 15 दिवस तरी या लोणच्याला झाकण लावायचं नाही. तर काय करायचं की या बरणीच्या तोंडाला एखाद्या मलमलच्या कपड्याने असं घट्ट बांधायचं आणि दर 2 दिवसांनी हे लोणचं हलवत राहायचं. त्यामुळं या फोडी ज्या आहेत त्या तेलामध्ये व्यवस्थित अशा एकसमान भिजल्या जातात. आणि बरणी अशा ठिकाणी ठेवायची की जिथं मोकळी हवा आहे, फ्रेश हवा आहे अशा ठिकाणी ठेवायची. कोंदट ठिकाणी या बरणीला ठेवायचं नाही आणि पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. तर असं हे कैरीचं आंबट तिखट लोणचं बनवून तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर cook with Deepa and लाईफस्टाईलला like, share आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.